मागील काही काळापासून महाराष्ट्राच्या राजकारणाने अशी काही कलाटणी घेतली की त्या राजकारणाचा सामान्य माणसाला फार वीट आला. विचारधारा, कार्यकर्ते, जनता एका बाजूला आणि सत्तेसाठी कोणाचाही झेंडा हातात घेऊन उड्या मारणारे नेते एका बाजूला. निवडणुकीच्या काळात तर महाराष्ट्राने अशी परिस्थिती पाहिली की ज्या नेत्यावर आज सकाळी गळा फाडून टीका केली त्याच्याच पक्षात संध्याकाळी मांडीला मांडी लावून बसणारे नेते देखील आपण पाहिले आहेत. यासोबतच कार्यकर्त्याला देखील आपला नेता नेमका कोणत्या पक्षात आहे हे कळायला सुद्धा मार्ग उरला नव्हता. एवढे पक्षांतराचे सोहळे महाराष्ट्रानं मागील काही काळामध्ये पाहिले. असेच महाराष्ट्रातील 10 नेते ज्यांनी पक्षांतर केले आहेत तेच कोण आहेत तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. यातलं पहिलं नाव आहे छगन भुजबळांचं. छगन भुजबळ यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली ती शिवसेनेमधून. 1980 ते 1991 यामध्ये 10 ते 12 वर्ष शिवसेनेमध्ये त्यांनी सक्रिय राजकारण केलं. 1985 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत विरोधी पक्षनेत्याच्या पदावरून त्यांचे शिवसेनेमध्ये खटके उडू लागले. पुढे त्यांनी 1991ला काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसमध्ये 8 वर्ष घालवल्यानंतर भुजबळांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पुढील 24 वर्ष त्यांनी राष्ट्रवादीमध्ये घातले. त्यानंतर अजित पवारांचं बंड झालं आणि अजित पवारांच्या सोबत त्यांनी यावेळी साथ दिली. भुजबळ यांची एकंदरीत कारकीर्द बघता तर सुरुवात शिवसेना, त्यानंतर काँग्रेस आणि त्यानंतर राष्ट्रवादी आणि त्यानंतर राष्ट्रवादीत फूट झाल्यानंतर अजित पवार गट अशा 4 वेळा छगन भुजबळ यांनी पक्षांतर केले आहेत. आता दुसरं नाव आहे नारायण राणे यांचं. नारायण राणे यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात सुद्धा शिवसेनेतून झाली. शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री पदापर्यंत त्यांनी शिवसेनेतून प्रवास केला. नारायण राणे यांनी 2005 मध्ये मात्र शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसमध्ये त्यांनी तब्बल 12 वर्ष घालवले. 2005 ते 2017 असं काँग्रेस सोबत काम केल्यानंतर त्यांनी स्वतःचाच पक्ष निर्माण केला, महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष. परंतु फार काळ हा पक्ष टिकला नाही. त्यानंतर 2019ला त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि आता ते भाजपमध्ये आहेत. अशा नारायण राणे यांचा एकूण प्रवास बघितला तर शिवसेना, नंतर काँग्रेस आणि त्यानंतर स्वतःचा पक्ष आणि त्यानंतर पुन्हा भाजप असा एकूण 4 वेळा नारायण राणे यांनी पक्ष बदललेला आहे. आता आपल्या यादीतलं तिसरं नाव आहे विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांचं. नीलम गोऱ्हे यांच्या खरं तर राजकीय जीवनाची सुरुवात अगोदर समाज लढ्यातून झाली. त्यांनी 1987 ते 1990 या काळामध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात भारिपमध्ये काम पाहिलं. त्यानंतर पुढे 1990 ते 1995 या दरम्यान त्या रिपब्लिकन पक्षामध्ये त्यांनी काम केलं. त्यानंतर पुढे 1999ला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, परंतु अल्पावधीतच त्यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिली आणि त्यानंतर त्यांनी शिवसेनेमध्ये दाखल झाल्या. शिवसेनेतही एकनाथ शिंदे यांनी जेव्हा बंड केलं तेव्हा सुरुवातीला उद्धव ठाकरे यांच्या सोबत त्या राहिल्या आणि त्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्या दाखल झाल्या. अशा नीलम गोऱ्हे यांचा राजकीय जीवनाचा प्रवास जर बघितला तर भारिप, नंतर रिपब्लिकन, नंतर राष्ट्रवादी, नंतर शिवसेना आणि नंतर शिवसेना शिंदे गट अशा एकूण 5 वेळा त्यांनी पक्षांतर केलं. आता नंबर 4चं नाव आहे उदयनराजे भोसले. उदयनराजे भोसले यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली ते 1991ला. सुरुवातीला नगरसेवकापासून सुरुवात केलेले उदयनराजे यांची भाजपशी जवळूक वाढू लागली आणि 1996ला त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. 1996 ते 2004 असे त्यांनी भाजपमध्ये काम केल्यानंतर त्यांनी पुढे काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पण काँग्रेसमध्ये उदयनराजे फार काळ काही रमले नाहीत. एका वर्ष काँग्रेसमध्ये काम केल्यानंतर उदयनराजे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर बराच काळ त्यांनी शरद पवारांसोबत घालवल्यानंतर त्यांनी 2019ला पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश केला. अशा उदयनराजेचा प्रवास हा सुरुवातीला भाजप, त्यानंतर काँग्रेस, त्यानंतर राष्ट्रवादी आणि त्यानंतर पुन्हा भाजप असा एकूण 4 वेळा उदयनराजे यांनी पक्षांतर केलं आहे. आता आपल्या या यादीतलं 5 नंबरचं नाव आहे ते गोपीचंद पडळकर यांचं. पडळकरांच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली ती रासपमधून. रासपमध्ये महादेव जानकरांच्या नेतृत्वात 2008 ते 2013 असे 5 वर्ष पडळकरांनी काम केलं. त्यानंतर 2013ला त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, परंतु भाजपमध्ये म्हणावं तसं त्यांना यश मिळालं नाही. त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली, वंचितमध्ये प्रवेश केला. पण वंचितमध्ये त्यांनी काही काळच काम केलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. अशा गोपीचंद पडळकर यांनी सुरुवातीला रासप, नंतर भाजप आणि नंतर वंचित, पुन्हा भाजप असे एकूण 4 वेळा पक्षांतर केलं आहे. आता आपल्या यादीतलं 6 नंबरचं नाव आहे शिवसेना उबाठा गटाचे नेते भास्कर जाधव यांचं. भास्कर जाधव यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली ते 1982ला. 1982 ते 2004 अशी 22 वर्ष त्यांनी शिवसेनेमध्ये काम केलं. त्यानंतर त्यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादीमध्ये 2004 ते 2019 असे 15 वर्ष त्यांनी काम केल्यानंतर त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. एकनाथ शिंदेंनी ज्यावेळी शिवसेनेमध्ये बंड केलं तेव्हा त्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ दिली. अशा भास्कर जाधव यांचा राजकीय प्रवास जर पाहिला तर सुरुवातीला शिवसेना, त्यानंतर राष्ट्रवादी, त्यानंतर पुन्हा शिवसेना अशा 3 वेळा भास्कर जाधव यांनी पक्षांतर केलं आहे. आता आपल्या या यादीतलं 7 नंबरचं नाव आहे सुरेश जैन यांचं. सुरेश जैन यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात काँग्रेसमधून केली होती.
1980 ते 1985 असा काळामध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये काम केलं. त्यानंतर शरद पवारांसोबत येस काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला. तर पुढे काँग्रेसच्याच एक मोठा गट सुरजचंद्र सिन्हा या गटामध्ये त्यांनी पुन्हा प्रवेश केला. तर 1999ला त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. 2004 पर्यंत शिवसेनेमध्ये त्यांनी काम केलं. पुन्हा 2004ला ते राष्ट्रवादीत आले. त्यानंतर ते शिवसेनेत आले. शिवसेनेत त्यांनी अनेक बराच काळ गाजवला. आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये ते काम करत होते, पण मध्यंतरी बातम्या आल्या की ते पुन्हा भाजपच्या वाट्यावर आहेत. म्हणजे असे सुरेश जैन यांनी तब्बल 6 वेळा पक्ष बदलला आहे. आता आपल्या यादीतलं 8 नंबरचं नाव आहे राहुल नार्वेकर यांचं. राहुल नार्वेकर यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात ही शिवसेनेमधून केली. शिवसेनेनंतर त्यांनी पुढे 2014ला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर 2014 ते 2019 असा काळ त्यांनी राष्ट्रवादीमध्ये घालवला. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. अशा राहुल नार्वेकर यांचा प्रवास हा शिवसेना, राष्ट्रवादी आणि नंतर भाजप अशा 3 वेळा त्यांनी पक्षांतर केला आहे. आता 9 नंबरचं नाव आहे गणेश नाईक यांचं. गणेश नाईक यांनी 1970ला शिवसेनेतून आपल्या राजकीय जीवनाला सुरुवात केली. 1970 ते 1999 असे 27 वर्ष त्यांनी सेनेमध्ये काम केलं. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 1999 ते 2019 असे 15 वर्ष राष्ट्रवादीमध्ये त्यांनी काम केलं आणि त्यानंतर 2019ला मात्र त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. अशा गणेश नाईक यांचा प्रवास बघितला तर शिवसेना, त्यानंतर राष्ट्रवादी आणि त्यानंतर भाजपा असा पक्षांतर गणेश नाईक यांनी केलं. आपल्या या यादीतलं शेवटचं म्हणजे 10 नंबरचं नाव आहे निलेश लंके यांचं. निलेश लंके यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात केली ती शिवसेनेच्या शाखा प्रमुखापासून. त्यानंतर 14 वर्ष त्यांनी शिवसेनेमध्ये काम केल्यानंतर पुढे शिवसेनेला त्यांनी सोडचिठ्ठी देऊन 19ला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. परंतु राष्ट्रवादीमध्ये जर आपण बघितलं तर राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांचं बंड झालं तेव्हा त्यांनी राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार पक्षाला सोडून त्यांनी अजित पवारांना साथ दिली. पण त्यानंतर ऐन लोकसभेच्या तोंडावर मात्र त्यांनी अजित पवार गटातून पुन्हा चंद्र गटात त्यांनी प्रवेश केला. असे निलेश लंके यांनी आपल्या राजकीय जीवनामध्ये सुरुवातीला शिवसेना, त्यानंतर राष्ट्रवादी, त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गट आणि पुन्हा राष्ट्रवादी शरद पवार गट अशा 4 वेळा त्यांना पक्षांतर केलं आहे. आपण आता महाराष्ट्रातील हे काही नेते बघितले की ज्यांनी पक्षांतर केलं आहे, परंतु महाराष्ट्रात पक्षांतर केलेल्या नेत्यांची यादी भरपूर मोठी आहे. तुम्हाला त्याबद्दल काही माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.